तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव abhi sankpal आणि मित्रांनो, आजच्या vlogमध्ये आपण आलो सातारला. सातारला यायचं स्पेशल कारण म्हणजे आज एक ध्रुवचा म्हणजेच दादाच्या लहान मुलाचा बर्थडे असणार आहे. इथं ओम एक्झिक्युटिव्हला सगळा कार्यक्रम असणार आहे.
आम्ही पोचलो होतो ओम एक्झिक्युटिव्हला. एकदम सुंदर हॉल, साजीर सजलेलं रंगमंच, फुग्यांनी सजलेला प्रत्येक कोपरा, सगळीकडे आनंदाचं उत्साहाचं वातावरण होतं. हळूहळू सगळे पाहुणे येत होते. कुणी कॅमेऱ्यात स्मित देत होतं, कुणी सजावटीचं कौतुक करत होतं. तर मित्रांनो, आपण स्टेजचं असं काही डेकोरेशन केलेलं होतं. मित्रांनो, हा आहे आमच्या घरातला छोटासा कृष्ण ध्रुवा. आज याचाच बर्थडे आहे मित्रांनो आणि भरपूर लोक याला शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. आणि हा आहे छोट्याशा ध्रुवासाठी केक. आणि आता मित्रांनो, वेळ होती ती ध्रुवाच्या एंट्रीची. छोट्याशा गाडीमधून आला ध्रुव आणि सगळ्यांचे लक्ष एकदम त्याच्यावर. वा, किती गोड दिसतोय ना, असा प्रत्येकाचा प्रतिसाद. पुढे सगळे गेले स्टेजवर. घरातील मंडळी साक्षी आणि ध्रुव भोवती उभे राहून सेलिब्रेशन सुरू झालं. केक कटिंग, शुभेच्छांचा वर्षाव आणि हसण्या खिदळण्याचे भरलेले क्षण. खालच्या बाजूने बसलेल्या मित्रमंडळी आपल्या गोड शब्दातून शुभेच्छा देत होते. प्रत्येक गिफ्ट माग होता एक आशीर्वाद, प्रेम, जिव्हाळा आणि आठवणींसोबत. आणि नंतर सुरू झाला खवय्यांचा आवडता भाग, व्हेज नॉनव्हेजच्या जेवणाचा सुंदर बेत. चव, गप्पा आणि हास्य एकत्र मिसळले होते. आणि अशा या आठवणींनी भरलेला सुंदर दिवशी हा vlog झाला. एक छोटासा प्रयत्न त्या प्रत्येक क्षणाला साठवून ठेवण्याचा, एक आठवण कायमस्वरूपी जपण्याचा. साक्षी आणि ध्रुव, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं आयुष्य असो तितकंच रंगीबेरंगी जितकी आजची सजावट होती आणि तितकंच गोड जितका आजचा प्रत्येक क्षण होता.